ती काहीतरी बोलणार होती, पण नोकराने सरबताचे ग्लास आणून ठेवल्यामुळे त्या महत्त्वाच्या कामापुढे कथेसारखा क्षुद्र विषय मागे पडला. डायरेक्टर साहेबांनी सगळ्यांच्या पुढे ग्लास केले. त्यांच्या बोटांचा स्पर्श न होईल अशा बेताने कावेरीने ग्लास उचलला. सरबताचा पहिला घोट घेऊन माणिकरावांनी डायरेक्टरांकडे पाहत म्हटले, फारच छान झालंय सरबत, अगदी उषादेवीसारखं गोड. उषा काहीच बोलली नाही. सरबत संपवण्याचे तिचे काम चालूच होते. माणिकरावांनी कावेरीकडे निरखून पाहिलं आणि सरबत लागलेले ओठ चाटीत पुन्हा म्हटलं, ह्या कोण उषादेवी? हो, तेच सांगायचंय, मुख्य काम तेच होतं. असं सांगा ना. सरळपणे समोर पाहण्याचा धीर कावेरीला होईना. ती उगीचच खाली मान घालून पायांकडे पाहत बसली. तुमच्या सौभाग्यवती आजारी आहेत ना? हो, आंबट चेहरा करीत माणिकराव म्हणाले. गेलं 1.5 वर्ष ती अंथरुणाला खिळून आहे. अनेक उपाय केले. प्रभूची मर्जी. त्यांच्याकरता एखादी बाई मिळाली तर हवी होती ना तुम्हाला? हो हो, त्या ह्या की काय? होय, गरजू आहेत ह्या, चांगल्या घराण्यातल्या आहेत. परिस्थितीने हे दिवस आणले आहेत. असू द्या असू द्या, प्रसंग काय सर्वांवर येतात. नाटकी आवाजात माणिकरावांनी सहानुभूती दाखवण्याला सुरुवात केली. माझंच पाहना, आज एका बँकेचा, 2 गिरण्यांचा नि ह्या चित्रपट संस्थेचा मॅनेजिंग डायरेक्टर असलेला माझ्यासारखा माणूस एकेकाळी माधुकरीच्या अन्नावर आणि फाटक्या कपड्यावर जगत होता, हे खरं वाटेल कुणाला? ह्यांनी मनात आणलं तर ह्यांनाही चांगले दिवस येतील. कावेरीला तो विषय नको होता. तिने मध्येच म्हटलं, मग केव्हापासून येऊ मी? हो हो, वा, या ना. प्रथम 30 रुपये पगार देऊ शकेन तुम्हाला मी. माझ्या पत्नीशी गप्पा गोष्टी करायच्या, तिला हवं नको पाहायचं, एवढंच तुमचं काम. मग याल उद्यापासून? नाहीतर असंच करा, आत्ताच चला माझ्या मोटारीतून. शुभस्य शीघ्रम. काय? आणि ते मोठ्याने हसले. एवढ्या मोठ्या गृहस्थाला नाही कसे म्हणायचे? आणि त्यातून तिला गरज होती. तिने उषेला हाताने खुणावीत विचारले, काय चालायचं? उषेने एक लांबलचक आळस दिला आणि इतरांना ऐकू जाणार नाही इतक्या हलक्या आवाजात ती म्हणाली, आता नाही गेलं तर? दमून गेले मी अगदी. उषा दमून गेली होती ही गोष्ट अगदी खरी होती आणि कावेरीला तरी कुठे इतका उत्साह होता. पण तिला वाटत होते, आपण आता येत नाही म्हणालो आणि त्यांना राग आला किंवा उद्या आपण जाईपर्यंत दुसरी एखादी बाई मिळाली तर? आहे तीही नोकरी जायची, जावं हे बरं. तिने आपले मत हलकेच उषेला ऐकवले. तिला ते पटले असावे. तिने माणिकरावांकडे पाहून म्हटले, चला निघालो आम्ही.
सगळी उठली. ड्रायव्हरने दार उघडले. मोटारीत मागच्या बाजूला उषा आणि कावेरी बसल्या. माणिकराव स्वतः मोटार चालवायला बसले. इतक्या सुखासीनपणे कावेरी प्रथमच मोटारीत बसत होती. माणिकराव स्टिअरिंगवर हात ठेवीत तेव्हा मुद्दाम आपल्या हातातल्या अंगठ्यांची चाळवाचाळव करीत असावेत असा तिचा समज झाला. त्यांनी कसला तरी उग्र सेंट लावला होता. वाऱ्याची झुळूक आली म्हणजे त्याचा भपकारा येई. तो असह्य होई. तिच्या मनात हजारदा आले, इथे कसं काय जमतंय कोण जाणे. आपण नीट राहावं, मग काय होईल ते हो. निदान उषेकडे तरी दिवस काढायला नकोत. हे आणि असलेच विचार माणिकरावांचे घर येईपर्यंत तिच्या डोक्यात घोळत होते. अखेरीस PYC कॉलनीतील एका दुमजली बंगल्यापुढे मोटार थांबली. माणिकराव स्वतः खाली उतरले. त्यांनी आपणहून मोटारचे दार उघडले आणि किंचित मस्तक नम्र करून नाटकी आविर्भावात म्हटले, हं, उतरायचं म्हटलं. दोघीही खाली उतरल्या. माणिकरावांकडे नटी येतात हे पुष्कळांना माहीत असावेसे दिसले. 10-5 मंडळी त्यांच्या आसपास जमा झाली. एकाने म्हटले, अरे हीच ती मिस उषा, दिल की पुकारमध्ये काम केलंय ती. दुसऱ्या एकाने साथ दिली, अरे यार काय माल आहे, या पठ्ठ्याने 10 वेळा पाहिलंय पिक्चर ते. पाणी आणीत असताना ती पावसात भिजते तेव्हा तर इतकी माशूक दिसते, बस. तिसरा एक पोरसौदा तरुण पुढे आला आणि खिशातली वही व पेन तिच्या पुढे करीत त्याने तिला विनंती केली, miss Usha Devi, autograph please. Usha नुसती हसली. माणिकरावांनी त्याला दरडावून म्हटले, चालते व्हा, हे काय थिएटर आहे? तो मुकाट्याने दूर गेला. दुसरा एकजण त्याला म्हणाला, हॅटले का, उषादेवी नाही तर ती मागची, तिची घ्यायचीस, उषेपेक्षा तीच आहे चांगली. पण तुम्ही घाबरलात माणिकरावांना. माणिकरावांची काय प्रतिष्ठा सांगतोस? पत्नी घरी आजारी असताना नटीच्या पुढे गोंडे घोळणारा हलकट माणूस तो. बंगल्यात शिरता शिरता कावेरीने ती वाक्य ऐकली, पण ती काय बोलणार? माणिकरावांच्या पाठोपाठ उषेबरोबर ती आत गेली. माणिकरावांच्या मुख्य दिवाणखान्यात त्या गेल्या. केवढा भव्य आणि सुशोभित होता तो. प्रत्येक उंची माल होता तिथे, पण रंगसंगतीपेक्षा भडकपणा जास्त वाटत होता. माणिकरावांनी कपडे काढून ठेवीत म्हटलं, बसा हं, आलोच मी जाऊन. जुन्या पद्धतीची गादी, त्यावर तक्के लोड, तर एका बाजूला मऊ खुर्च्या, टेबले, पुस्तकांनी भरलेली कपाटे, आलमाऱ्या, जाळ्यांना लावलेले जपानी चिटाचे पडदे. कावेरीला वाटले, ह्या घरात काय करणार आपण? उषेने कावेरीला हळू आवाजात सूचना दिली, ते तुला एकटीलाच आत घेऊन जातील. मी त्यांच्या घरी यावं हे त्यांच्या पत्नीला आवडत नाही, तेव्हा त्यांच्या पत्नीला तुझी नि माझी ओळख आहे असं सांगू नकोस. तसं सांगितलंस तर तुझी नोकरी जाईल. माणिकरावांना मी तसं सांगितलं आहे, त्यांनी ते कबूल केलं आहे.
कावेरी काही विचारणार होती, पण इतक्यात कोणीतरी शीळ घालीत आत आले. जवळजवळ 28 वर्षाचा तरुण होता तो. उंच पण कमालीचा कृश, गालफाडे बसलेली, केस एखाद्या नटाप्रमाणे वळवून मानेपाशी कापलेले, तोंड रंगलेले आणि रात्री निजताना वापरतात तशा तऱ्हेच्या चट्ट्यापट्ट्याच्या कापडाच्या विजारीवर तलम मलमलचा सदरा. ओ Ushadevi, what a fortune! केवढा भाग्यवान मी. उषा फक्त हसली आणि काहीतरी विचारायचे म्हणून तिने विचारले, काय बरं आहे ना? आनंद आहे, पण आमच्या कामाचं काय झालं? कसलं काम? वा, तुमच्या नव्या बोलपटात आम्हाला काम देणार होतात ना? आमचे वडील काही दाद देत नाहीत. स्वतः ते तुमच्या कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत. त्याच धंद्यावर त्यांनी बराच पैसाही कमावलाय. पण आपल्या चिरंजीवांनी सिनेमात काम करावं हे काही त्यांना पसंत नाही. मी खरं सांगू, तुम्ही काही म्हणा, पण कलेचे शत्रू खरोखरी हे कुऱ्हाडीचे दांडे आहेत. तुम्ही. त्याचे व्याख्यान आणखीही लांबले असते, पण कोणीतरी त्याला खालून हाक मारली, बाळासाहेब. बाळासाहेबांनी संभाषण अर्धवट सोडले आणि आज्ञाधारक नोकराने मालकाच्या हाकेला तत्परतेने ओ द्यावी तसे त्याने एकदम म्हटले, कोण बाप्या, आलो रे. आणि आला तसाच तो निघून गेला. कोण हे? अशा अर्थी कावेरीने उषेकडे पाहिले. हे नमुनेदार अविस्मरणीय व्यक्ती आहे रे. हे माणिकरावांचे ज्येष्ठ चिरंजीव. स्क्रीन हिरो व्हायचंय त्यांना. अवतार पाहिला का कसा आहे तो? वडिलांच्या वशिल्याने मॅट्रिकपर्यंत कशीबशी मजल मारली. शाळा सोडून 8 वर्ष झालीत. 2 वेळा जेवणं, सिनेमा पाहणं व इतर चैनीत वडिलांचा पैसा उडवणं एवढाच उद्योग. माणिक फार चिडतात त्यांच्यावर, पण काय करणार? माझ्या मागे भुणभुण लावली स्वारींनी. तुम्ही माणिकरावांना सांगून मला हिरो करवा. मग दे की त्याला एखादा चान्स. त्याला हिरो? अगं असले चॉकलेट हिरो लागतील तितके पडले आहेत. कोणाची तरी पावले वाजल्यासारखी वाटली, पण ती माणिकरावांची होती. ते आत आले आणि त्यांनी उषेकडे पाहून म्हटले, तुम्ही बसा, मी घेऊन जातो ह्यांना आत. आणि कावेरीला म्हटले, चला. कावेरी उठली. कोण कोण आणखी प्रश्न विचारणार होते कोण जाणे. 2-3 दालने ओलांडल्यावर मागच्या जिन्याने दुसऱ्या मजल्यावर कोपऱ्यातल्या एका खोलीत त्यांनी तिला नेली. खोली होती 3च खणी. खिडक्या बंद असल्यामुळे खोलीत अंधार होता, पण त्या उघडल्या असत्या तर भरपूर उजेड आला असता. कोपऱ्यात एक कॉट असून त्यावर एक मध्यम वयाची स्त्री झोपली होती. एका बाजूला एक छोटेसे टेबल असून त्यावर अर्धवट सोललेले मोसंबे पडले होते. काही औषधे होती आणि त्यांचा विचित्र उग्र दर्प खोलीत कोंडून राहिला होता.
त्या स्त्रीला बहुतेक अर्धवट झोप लागलेली असावी, कारण माणिकरावांची चाहूल लागताच तिने मोठ्या कष्टाने हलके हलके एक एक शब्द उच्चारून विचारले, कोण आहे? बरेच दिवस आजारी असल्यामुळे जीविताला कंटाळलेल्या नीरस माणसासारखा तिचा स्वर येत होता. माणिकरावांनी पुढे होऊन हलकेच सांगितले, कुणी नाही, मी आहे. या नवीन बाई आल्या आहेत, तुला हव्या होत्या ना? त्या दुखणाईत स्त्रीने कसाबसा उठण्याचा प्रयत्न केला, पण तिला उठवेना. अखेरीला तिच्या पाठीशी हात देऊन कावेरीने तिला बसती केली. माणिकरावांनी कोपऱ्यातली खिडकी उघडल्यामुळे खोलीत पुरेसा प्रकाश आला होता आणि त्या प्रकाशात ती बाई कावेरीला पूर्णपणे दिसत होती. तिची शरीरयष्टी इतकी बारीक आणि फिकट होती की ती बरेच दिवस कसल्या तरी असाध्य विकाराने आजारी असावी असा तर्क करणे चुकले नसते. गालफडे आत जाऊन ओठाचा चंबू झाला होता. डोळ्याभोवती मोठाली काळसर वर्तुळे पडली होती आणि डोळे खोल गेल्यामुळे निस्तेज आणि भेसूर दिसत होते. बोलताना तिला खूप श्रम होत असावे, कारण ती साधी वाक्ये बोले, तीही थांबत थांबत. पण माणिकरावांनी तिला फार बोलण्याची तसदी दिली नाही. त्यांनी सांगितल्यावरून कावेरीला इतकीच माहिती कळली की ती दुखणाई स्त्री माणिकरावांची पत्नी होती. तिचे नाव जानकीबाई. गेले 7-8 महिने ती अंथरुणाला खिळून होती. वैद्य डॉक्टर चालूच होते, पण इतर पाहायला म्हणून कावेरीसारखी एखादी बाई हवी होती. आजारीपणाचा फारसा अनुभव नसलेल्या कावेरीला तेथे उभे राहावेना. ह्या बाईची शुश्रूषा करायची, त्यापेक्षा पळून जावे, नको ती नोकरी. पण ती शब्द देऊन बसली होती. ती नाही म्हणाली असती तर उशीला खाली मान घालावी लागली असती, आणि नाही म्हणून तरी कावेरी काय करणार होती? तिने ती नोकरी पत्करली. नव्हे, दुसऱ्या दिवसापासून रुजू झाली. तिला सकाळी 9ला जावे लागे. मग जानकीबाईंचे औषध पाणी हवे नको वगैरे होईपर्यंत 12 वाजत. पुन्हा दुपारी 4ला जावे लागे, ते रात्री 9पर्यंत. किरकोळ काम सोडले तर काही वाचून दाखव, गप्पा मार असली कामे असतच. 8-15 दिवसांच्या परिचयानंतर कावेरीने एक गोष्ट पक्की केली होती आणि ती म्हणजे जानकीबाईच्या कोणत्याही म्हणण्याला विरोध दर्शवायचा नाही. सर्वसाधारण आजारात सुद्धा माणूस चिडखोर बनतो. जानकीबाई तर गेले 6 महिने अंथरुणावर होत्या. त्यांचा स्वभाव कमालीचा चिडका झाला नसता तरच नवल. आणखी एका गोष्टीचे कावेरी मनाशी आश्चर्य करी. जेव्हा जेव्हा माणिकरावांचा उल्लेख निघे तेव्हा तेव्हा ती असे काही तोंड करी की तिला जणू म्हणायचे असे, पुरे झालं त्यांचं वर्णन, नकोत त्या गोष्टी. आणि मग कावेरीलाही प्रश्न पडे, माणिकरावांवर चिडावं असं काय झालं असेल ह्या बाईच्या आयुष्यात?
त्यांचं तिच्यावर प्रेम नसेल म्हणावं तर किती उत्तम बडदास्त ठेवली होती त्यांनी तिची. कोणत्याही प्रकारची उणीव नव्हती. एक मात्र खरं, ते फारसे तिच्या खोलीत जाऊन बसत नसत. पण अनेक व्याप मागे असलेल्या माणसाला ते कसं जमणार? एवढी एक साधी गोष्ट सोडली तर दुसरं काहीच दिसत नव्हतं. मग एवढ्या साध्या गोष्टीवरून स्त्री नवऱ्यावर चिडेल? असं काय घडलं होतं की त्यामुळे जानकीबाईंना माणिकरावांचा तिटकारा वाटावा? आणि ते गूढ काय असावे ह्याचा खुलासा नीट मनाशी लागला नाही म्हणजे ती स्वतःशी म्हणे, असेल काहीतरी, काय करायचंय आपल्याला? आपल्या आयुष्यातलं गूढ कुणी विचारलं तर आवडेल आपल्याला? जोपर्यंत आपल्याला व्यक्तिशः त्रास नाही तोपर्यंत करायचंय काय आपल्याला? पहिल्या महिन्याचा पगार हातात पडल्यावर तिने उषेला सांगितलं, तू केलंस ते पुष्कळ झालं, फार आभारी आहे मी तुझी. वास्तविक तुझी नि माझी लहानपणाची ओळख, त्यातून तू किती श्रीमंत आणि प्रसिद्ध. आपलेपणानं आधार देऊन मला मार्गाला लावलंस हेच पुष्कळ झालं. मी आता दुसरी निराळी जागा पाहते. पुण्यात मला फारसं कोणी ओळखत नाही हे बरंच आहे. कुठेतरी छोटीशी खोली घेऊन राहीन. उषेनेही फारसे आढेवेढे घेतले नाहीत. मागे झालेल्या प्रसंगापासून कावेरी सुखरूप बाहेर गेली तर तिला ते हवेच होते. तिने प्रत्यक्ष तसे बोलून दाखवले नव्हते कधी, पण होत होते ते ठीकच होते. तिने म्हटले, बरं आहे, नीट राहा, काही लागलं तर माग, मी इथेच आहे. पण कदाचित हा चित्रपट 7-8 दिवसात पुरा झाला म्हणजे मला लाहोरला जावं लागेल. तिथे एका उर्दू बोलपटात मला काम करायचं आहे. बराच मोठा पगार मिळेल. नवी माणसं, नवे प्रसंग, नवीन अनुभव, गंमत असते बघ. पण जाईपर्यंत मात्र मी केव्हाही तुझी आहे. सदाशिव पेठेत एका जुनाट वाड्यात कावेरीला एक लहानशी खोली मिळाली. खोली होती 2 खणीच. रस्त्याच्या बाजूला खिडकी आल्यामुळे उजेड भरपूर येई. सडकेवरील रहदारी दिसे आणि मुख्य म्हणजे भाडे थोडे होते, अवघे 3 रुपये. माणिकरावांकडचे नोकरीचे तास सोडले तर ती घरीच असे. माणिकरावांच्या घरच्या नोकरीला ती अगदी कंटाळून गेली होती. जानकीबाईंचा चिरचिरा स्वभाव, घरातल्या लोकांची उर्मट वागणूक, तिला वाटे असेच असतात का सारे श्रीमंत? माणिकराव बहुतेक वेळ बाहेरच असत. कोठे बँकेच्या सभा, कोठे कंपनीचे शूटिंग, कुठे इतर कामे. ते बाहेर नसले म्हणजे मग घरी असत. पण तरीही नाना प्रकारच्या माणसांची ये जा चालू असे आणि मग चहा, कॉफी, सोडा ह्यांचा धूमधडाका सुरू होई. स्वयंपाकाला ठेवलेला ब्राह्मण कंटाळून जाई. नाही म्हणायला ते अर्धा एक तास खोलीत येत, पण जानकीबाईंशी कधीच बोलत नसत. प्रकृतीची वगैरे चौकशी कावेरीजवळच करीत आणि कधीकधी म्हणत, काय मजा आहे, हिला पैसा आहे तर प्रकृती नाही, आणि तुम्हाला ईश्वराने दृष्ट लागेल असं सौंदर्य दिलंय तर सुख नाही. पण एक दिवस तुम्ही सुखी व्हाल, फार लांब खास नाही तो दिवस.
आणि चमत्कारिक नजरेने तिच्याकडे पाहून ते हसत. ती गोंधळून जाई, पण तिला काहीच बोलता येत नसे. माणिकरावांना दोन अपत्ये होती. थोरले चिरंजीव बाळासाहेब आणि 7 वर्षाची एकच मुलगी रत्ना. बाळासाहेब आणि रत्ना ह्यांच्यामध्ये त्यांना अपत्ये झाली नव्हती असे नाही, पण कोणीच जगले नाही. त्यामुळे दोन्ही मुले फार लाडात वाढली होती. बाळासाहेब तर पुरा उनाड बनला होता. रत्नाच त्या मानाने चांगली होती. माणिकरावांचे एवढे मोठे घर, पण एक प्रकारची उदास छाया पसरलेली असे नेहमी. म्हणूनच नोकरीचे ठराविक तास संपवून आपण घरी केव्हा येतो असे तिला होऊन जाई. घरातला छोटासा सरंजाम, पण तो आपला आहे हे पाहून तिचे समाधान होई. देवावर तिचा दांडगा विश्वास होता. तुळशीबागेतून श्रीरामाची एक तसबीर तिने आणली होती आणि मनाच्या श्लोकांचे पुस्तक तिच्याजवळ होतेच. रोज अंग धुतल्यानंतर मनोभावाने ती त्या तसबिरीची पूजा करी, न चुकता मनाचे श्लोक म्हणे. ती ज्या वाड्यात राहत होती त्या वाड्यातील सगळी बिऱ्हाडे पांढरपेशा कारकुनांचीच होती. पहिल्यापासून तिने मनाशी ठरवले होते कोणाकडे जायचे म्हणून नाही, पण तरीही वाड्यात तिच्याबद्दल चर्चा होई. ही बाई विधवा म्हणावी तर कुंकू लावते, कुमारी समजावी तर गळ्यात काळी पोत नि मणी मंगळसूत्र आहे, विवाहित असावी तर नवरा दिसत नाही, आहे तरी काय भानगड? हा त्या वाड्यातल्या बायकांनाच काय पण पुरुषांनाही प्रश्न पडे आणि नळावर अगर एरवी गप्पा मारताना त्यांच्यात चर्चाही होई. कावेरीने एक ठरवले होते की लक्ष म्हणून द्यायचे नाही. तरीही जगाच्या नीतिमत्तेची जोखीम आपल्या डोक्यावर घेऊन फिरणारे काही उपद्व्यापी जीव असतातच. वाड्यातल्या एका राधाबाईने तिच्याकडे जाऊन तिला विचारलेच, काय बाई, बरं आहे तुमचं? मंगळसूत्र असलं म्हणजे झालं, कुणी बोलायला नको, काही नको, सगळा कारभार म्हटला तर गुपचूप नि म्हटला तर राजरोस. कावेरीने तिला दंडाला धरून बाहेर खेचले, पण मग सारा दिवस तिचे मन अस्वस्थ होते. काय उत्तर देणार ह्या सज्जनांना ती? आणि ते ऐकून विश्वास तरी कोण ठेवणार? शेजाऱ्यांनी तरी तसे का विचारू नये? अंधार नसला तरी धोका आहे असा संशय आल्यावर साप म्हणून दोरखंडावर तडाखे मारायला सुद्धा माणूस कमी करीत नाही. मग उघड उघड संशय घेण्यासारखी जेथे परिस्थिती तेथे इतरांनी काय म्हणून गप्प बसावे? नाही म्हणायला वाड्यातले एकच बिऱ्हाड तिला आवडत असे आणि ते म्हणजे तिच्या खोलीसमोरच्या बाजूला दुसऱ्या मजल्यावर एक विद्यार्थी राहत असे ते. ह्याचा अर्थ त्या विद्यार्थ्याकडे ती आकर्षिली गेली होती असा नव्हे, तर रिकाम्या चौकशा करण्याचा नसता उपद्व्याप तो तरुण करीत नसे. त्याच्याकडे गप्पा मारायला, अभ्यासाला वगैरे बरेच तरुण विद्यार्थी येत, पण त्यापैकी कोणाकडूनही कावेरीला त्रास होत नसे आणि म्हणूनच त्यांच्याबद्दल तिला आदर वाटे.
पण एरवी मागच्यासारखे काही मनस्तापाचे प्रसंग आले म्हणजे कावेरी चिडे आणि तिला वाटे, ज्या एका गोष्टीमुळे आपल्यावर ही अनर्थ परंपरा ओढवली ती गोष्ट म्हणजे आपलं लग्न झालंच नसतं तर किती सुखात आपण राहिलो असतो. सावत्राई, माई, तिचा त्रास झाला असता फार तर, पण ह्यापुढे तो परवडला. आणि मग घरचे सारे बालपण तिला आठवे. पण तसे घरी राहण्यात तरी आनंद कुठे होता? तसे असते तर तिचे लग्न शक्य तितक्या लवकर जमावे म्हणून तिच्या वडिलांना एवढा आटापिटा करायचे काय कारण होते? शाळेची हमाली सांभाळून उरलेल्या वेळात दुसऱ्या पत्नीची कटकट ऐकण्याची सक्त मजुरी सहन करून आपल्या लाडक्या कन्येसाठी वरसंशोधन करणारे प्रेमळ आणि आनंदी भाऊ, स्वतःसाठी त्या जीवाला किती यातना आणि कष्ट सहन करावे लागले होते हे तिला माहीत होते. श्रीमंती तर तिच्या घरात नावालाही नव्हती. आधी शाळा मास्तर आणि त्यातही कोकणातल्या एका खेड्यातला. दोन वेळा जेवण मिळाले म्हणजे मिळवले. मास्तरांच्या वडिलांचे थोडेसे घरदार होते म्हणे, पण ते सगळे सावकाराच्या घशात गेले होते आणि त्यामुळे त्या गावात मास्तरांना स्वतःचे घर नव्हते. त्यांचे एक दूरचे नातेवाईक मुंबईला असत. त्या नातेवाईकांचे घर त्याच खेड्यात होते. मास्तरनी घर आगर स्वच्छ ठेवावा आणि मोफत राहावे ह्या अटीवर मास्तरांना ते घर वापरायला मिळाले होते. त्याशिवाय मास्तर गावातल्या पोस्टाचे काम पाहत, तेथे काही पैसे मिळत आणि इतर कुठे नारळ वीक, सुपारी वीक असे करून वर्षाकाठी काहीतरी प्राप्ती होई. मास्तरांचे तरुण आयुष्य तसे बरे गेले होते, पण कावेरीचा जन्म झाला आणि मास्तरांची पहिली पत्नी गेली. वयाच्या अवघ्या 25व्या वर्षी मास्तर विधूर झाले. पुन्हा लग्न करण्याबद्दल नातेवाईकांनी गळ घातली. तरुण मास्तरांना तसे राहणे शक्यही नव्हते. शिवाय एखादा मुलगा नको का, ही आशा होतीच. अखेरीला शेजारच्याच पंचक्रोशीतील एका गावातल्या भिक्षुकाची पाचवी कन्या द्वितीय पत्नी म्हणून घरात आणून त्यांनी पुन्हा संसाराला सुरुवात केली. पण आपण कल्पना केल्याप्रमाणे आपला संसार सुखाचा होईल ही भाऊ मास्तरांची कल्पना पूर्णपणे फसली. माहेरी 18 विश्वे दारिद्र्य असलेल्या त्यांच्या पत्नीला वाटे आपल्या नवऱ्याने आपली व आपल्या माहेरच्या माणसांची धन करावी. 3 मैल लांब असलेल्या तिच्या माहेरच्या गावाहून एक दिवसाआड कोणीतरी येई आणि मग भाऊंना अगर कावेरीला कळणार नाही अशा बेताने ती एखादा जिन्नस माहेरी नेण्यासाठी म्हणून त्या व्यक्तीजवळ देई. एकदा भाऊंनी आपल्या काही मित्रमंडळींना चहाला बोलावले होते. दोन दोन गरे देता आले तर बरे या उद्देशाने कुठूनसा चांगल्यापैकी एक फणसही त्यांनी पैदा केला होता. पण मित्र चहाला येण्यापूर्वी 5च मिनिटे त्यांना समजले, काल आपण घरात आणलेला फणस नाहीसा झाला.
दुसरी पत्नी असूनही मास्तरनी तिची भरपूर हजेरी घेतली. वेळ निघून गेली खरी, पण फणस माहेरच्या माणसांना दिल्याबद्दलची चहाडी नवऱ्याजवळ कावेरीनेच केली असावी अशी मात्र तिची खात्रीच झाली आणि तिच्या ह्या समजुतीला शेजारणीने पुष्टी दिली. वास्तविक शेजारणीला ह्यात पडण्याचे काहीच कारण नव्हते, पण एकतर कोणाची टवाळी झाली तर ती हवीच असते आणि दुसरी म्हणजे कावेरीवर तिचा थोडासा राग होता. आदले दिवशी तिने कावेरीला पापड लाटायला बोलावले होते, पण ते न ऐकता कावेरी उषेबरोबर खेळायला गेली होती. कसेही का होईना कावेरी आपल्या चहाड्या नवऱ्याजवळ करते हा तिच्या सावत्राईचा म्हणजे माईचा समज दृढ झाला खरा आणि आधीच सुरू असलेली कावेरीची ग्रहदशा जोरात सुरू झाली. जेमतेम दोन वेळ मिळणारे अन्न जेवावे आणि लहान सावत्र भावंडांना सांभाळून पडतील ती आणि पडतील तितकी कामे करावीत. त्याशिवाय भाऊ शाळेतून आले म्हणजे त्यांना पाय धुवायला पाणी देणे, हवे नको पाहणे, सारे तीच करी. नाही म्हणायला संध्याकाळी लहान भावंडांना घेऊन ती समुद्राच्या पुळणीवर हिंडायला जाई, तेवढाच काय तो विसावा. दुःखी माणसाच्या मनाची अशी एक विचित्र ठेवण असते की आपले दुःख सहानुभूतीने ऐकून घेणारे कोणी माणूस त्यांना मिळाले तर त्या हलाखीच्या स्थितीतही त्या व्यक्तीला बरे वाटते. निदान तसे माणूस नसले तर भरपूर एकांतही त्याचे दुःख हलके करू शकतो. सागराच्या त्या विस्तीर्ण पुळणीवर तिला हवी तशी शांतता मिळे. लहान भावंडांना पुळणीवर खेळायला सोडून दिले म्हणजे समुद्राच्या त्या अथांग पाण्याकडे ती तासचे तास पाहत राही. लांबच लांब पसरलेला तो अफाट दर्या पाहिला आणि फोफावून फुटणाऱ्या लाटांचे ते पार्श्वसंगीत ऐकले म्हणजे तिला वाटे, केवढे भव्य जीवन हे सागराचे, नि त्याला खंडही कधीच नाही. आपली सुखदुःखे किती वेडी नि क्षुद्र. पाण्याचे ते अफाट गंभीर पण नादमधुर संगीत ऐकताना ती देहभान हरपे आणि मग तिची आवडती मैत्रीण उषा देशपांडे पाठीमागे येऊन उभी राहिली तरी तिला कळत नसे. सागराच्या संगतीप्रमाणेच उषेची संगतही तिला हवीशी वाटे. आपल्या लहान भावंडांना घेऊन उषाही तेथे येई आणि मग दोघी गप्पा मारीत बसत. कावेरीने तिला आपली दुःखे सांगावी आणि रडू लागावे. उषेने तिची समजूत करावी. कावेरी, अगं आपली आई सावत्र आहे एवढी तरी जागा आहे तुला समाधानाला, पण माझं बघ ना, सख्खी आई असून सुख नाही, नि छळते असंही नाही. दरवर्षी बाळंतपण, आप्पांचं विड्या फुंकण्यात जाणारं रिकामं आयुष्य, पैशाचा तुटवडा, त्रासून जाते बघ ती. नि मलाही कंटाळा आलाय. मी ठरवलंय, शामू मामा आला की त्याच्याबरोबर मुंबईला जायचं, ते यायचंच नाही परत इकडे.
आणि खरेच ती पुढे मुंबईला गेली होती. कावेरीला तशी कुठे आशेला जागा होती. आजोळचे फारसे कोणीच नव्हते. एक मामा होता वाटते लांबचा, पण तो कुठे बेपत्ता होता. तिची सुटका ह्या हालातून होणे फक्त लग्न झाले तरच शक्य होते. शालेय शिक्षणाला marathi पाचवीनंतरच रामराम ठोकावा लागला होता. जास्त शिक्षणाची गावात सोय नव्हती आणि माई म्हणत, पुरे झालं शिक्षण, घरकाम पहा जरा. माईंच्या किरकोळ त्रासाला तिने महत्त्व दिले नसते फारसे. सावत्र आई सावत्र मुलीचे किती हाल करते हे गावातल्या एका उदाहरणावरून तिला माहीत होते. तिच्या घरी धर्मकृत्य करायला येणाऱ्या एका भटजीची हकीकत होती ती. त्याने दुसरे लग्न केले होते. पहिल्या पत्नीपासून त्याला एक मुलगी होती, पण त्याची दुसरी पत्नी इतकी खाष्ट होती की तिने आपल्या सावत्र मुलीला एक दिवस उपाशी ठेवून हाताला इतका जबरदस्त डाग दिला होता की त्या दुखण्याने ती जवळजवळ महिनाभर आजारी होती. कावेरी स्वतःचे समाधान करून घेई. माई आपले इतके हाल तरी करत नाही ना, पुष्कळ आहे. पण तिची ही समजूत खोटी ठरावी असाच एक प्रसंग लवकरच घडला. भाऊ शाळेच्या काही कामासाठी तालुक्याच्या गावी गेले होते आणि 2 दिवस ते परत येणार नव्हते. त्या दिवशी कावेरी सकाळी अंमळ उशिरानेच उठली. तिचे अंग जरासे दुखत होते आणि डोके चढले होते. तरीही उशिरा उठण्याबद्दल माईंनी तिची संभावना केलीच आणि बोलूनही दाखवले. काम करायला नको म्हणून ढोंग करतेस खोटं. ताप आल्यापेक्षा आपल्याला असला खोटा आरोप माईंनी करावा ह्याचीच तिला चीड आली आणि तिने म्हटलं, काय झालं एखाद दिवशी उशिरा उठलं तर? झाले. माईंना आणखी काय हवे होते? तिने कावेरीला नाही नाही त्या शिव्या दिल्या. वाईट पायगुणाची आहेस तू, जन्मताच आईला घालवलंस, मी घरात आल्यापासून मला सुख नाही, लग्न होऊन उलथतही नाही एकदाची. 125 पौंड वजन भरेल अशा शरीरयष्टीच्या माईंना सुख मिळत नाही ह्यावर कसा विश्वास ठेवायचा कावेरीने? संकटे सुद्धा एकामागोमाग एक येतात. त्याच दिवशी दुपारी तिच्या एका सावत्र भावाच्या कानातला डूल हरवला. कावेरीनेच लपवला तो कुठेतरी. तिला आमचं बरं पाहवत नाही, चोरटी, अवलक्षणी वगैरे वगैरे. माईंनी कावेरीविरुद्ध सारी आळी दणाणून सोडली. कावेरीने परोपरीने सांगितले, पण त्या बाईचे एकच, माझ्या पोराचे डूल दे नाहीतर चालती हो घराबाहेर. ती बाई एवढ्यावरच थांबली नाही. शेजारच्या गावी राहणाऱ्या एका मांत्रिकाला तिने बोलावून आणले. त्याने देवासमोर नाना प्रयोग केले आणि सांगितले, डूल घरातच आहेत.